पदाधिकाऱ्यांनी करण्याचा प्रयत्न केला, तो प्रयत्न अपयशी ठरलेला आहे. मनसैनिकांनी त्यांना अक्षरशः पायाखाली तुडवलेला आहे. जे अनेक जिल्ह्यामध्ये घडलं, मराठा आरक्षणाला दडून हे जे प्रकार करण्याचे राजकीय लोक करण्याचा प्रयत्न करतायत, मराठा आरक्षणाला दडून, हा प्रकार चुकीचा आहे. मराठा आरक्षणाचा आणि ह्या वरेकरचा अर्थार्थी कसलाही संबंध नाही. हा गुटखा चोर मादरचोद ह्याचा आणि मराठा आरक्षणाचा अर्थार्थी संबंध नाही. या ठिकाणी मराठा आरक्षक एक देखील नव्हता. ह्यांनी राजकीय षडयंत्र रचून राजसाहेबांच्या गाडीच्या पुढे आले आणि त्यांना मनसैनिकांनी मनसे स्टाईल धडा शिकवला.
नव्हता. त्यांनी मराठा समाजाच्या नावाने नंतर हे केलं. ज्यावेळेस त्याला मार पडला त्यावेळेस त्यांनी मराठा, तो एक उबाठा गटाचा जिल्हाध्यक्ष, गुटखा चोर, याच्या आधी जेलमध्ये राहिलेला, तो इथं येऊन आम्हाला हे शिकवणार. बरं, त्यांनी समोरासमोर येऊन करायची हिंमत झाली नाही, बाजूला तिकडून फेकले. त्याच्यात जर हिंमत असतील ते पण आमचे गमजे घातले, मनसेचे गमजे घातले. जर मी तिथं जर असतो, मी त्याला बघितलं असतं, जर मला जर कळलं असतं ना, तर मी त्याला तिथं पहिलं मारलं असतं. हे तर आमच्या पक्षाचा तुम्हाला माहिती आहे, आम्ही संयमाने वागतो. ज्यावेळेस जर आम्हाला विरोध होत असेल तर एखाद्याच्या हातपाय तोडायला सुद्धा आम्ही मागं वागणार.